अमरावती महापालिका अधिकारी तसेच कर्मचारी यांच्या क्रीडा महोत्सवांतर्गत क्रिकेट आणि व्हॉलीबॉल स्पर्धा पार पडल्या. मनपा आयुक्त देविदास पवार यांच्या संकल्पनेतून अमरावती महानगरपालिकेच्या इतिहासात प्रथमच अशा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अमरावती महानगरपालिका अधिकारी आणि कर्मचारी यांच्या क्रीडा महोत्सवांतर्गत क्रिकेट आणि व्हॉलीबॉल स्पर्धा आयुक्त देविदास पवार यांच्या संकल्पनेतून अमरावती महानगरपालिकेच्या इतिहासात प्रथमच क्रीडा स्पर्धा गेल्या 2 दिवसात पार पडल्या. नरसम्मा महाविद्यालय किरण नगर अमरावती आणि क्रिकेट नरसम्मा महाविद्यालय किरण नगर अमरावती आणि व्हॉलीबॉल स्पर्धा अंबापेठ क्रीडा मंडळ अमरावती इथं यशस्वीरित्या पार पडल्या. क्रिकेट आणि व्हॉलीबॉल स्पर्धेचं उद्घाटन आयुक्त देविदास पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. क्रिकेटचं उद्घाटन मॅच बाजार परवाना विभाग आणि मुख्यालय सामान्य प्रशासन विभाग या दोन संघांमध्ये सामना पार पडला. हा सामना बघण्याकरिता आयुक्त हे प्रेक्षक गॅलरीत बसले होते. तसेच व्हॉलीबॉलचे सामने अंबापेठ क्रीडा मंडळावर घेण्यात आले. त्याकरिता उद्घाटक म्हणून आयुक्त यांच्या हस्ते उद्घाटन करून उद्घाटन मॅच शिक्षक टीम आणि बडनेरा झोन क्रमांक 4 या दोन संघामध्ये सामना पार पडला. हा सामना बघण्याकरिता आयुक्त देविदास पवार, सिस्टीम मॅनेजर अमित डोंगरे, शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मिश्रा यांच्या उपस्थितीत व्हॉलीबॉल सामन्याचा आनंद घेण्यात आला. त्यानंतर पुढील सामने घेण्यात आले. 14 जानेवारीला क्रिकेट आणि व्हॉलीबॉलचे सेमीफायनल घेण्यात आले. यामध्ये क्रिकेटमध्ये शिक्षक ए टीम आणि झोन क्रमांक 5 भाजी बाजार यांच्यामध्ये उपांत्य फेरी पार पडली. या अतिशय चुरशीच्या सामन्यात शिक्षक ए टीमनं उपांत्य फेरीत प्रथम पुरस्कार पटकविला आणि झोन क्रमांक 5 भाजी बाजार या टीमनं दुसरा पुरस्कार पटकविला. तसेच व्हॉलीबॉल या सामन्यात शिक्षक बी टीमनं उपांत्य फेरीत प्रथम पुरस्कार पटकावला आणि दुसरा पुरस्कार झोन क्रमांक 4 बडनेरा या चमूनं पटकावला आहे.